दूध न आटवता अगदी झटपट आणि टेस्टी अशी रवाळ दाटसर दहा मिनिटात बनणारी instant basundi बघणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं तीन वाटी दूध घेतलंय. हे दूध मंद आचेवरती एक पाच मिनिटं आपण आटवून घेणार आहोत. पाच मिनिटानंतर ना इथे मी सहा पेढे घेतलेले आहेत, तर हाताने मॅश करून टाकूया. एक दोन मिनिटं शिजल्यानंतर ना दोन चमचे साखर आवडीनुसार टाकायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटं परत दूध उकळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ना बदाम आणि पिस्ताचे काप टाकायचे आहे. अशा प्रकारे दाटसर रवाळ अशी खीर तयार झाली. हे थंड करून घेऊया. त्याच्यानंतर ना एक पातेल्यामध्ये हे basundi काढून घ्यायचं आहे आणि फ्रीजमध्ये एक तास सेट व्हायला ठेवायचं आहे. ऑप्शनल आहे, नाही ठेवलं तरी चालेल. तर एक तासानंतर ना बघू शकता अगदी दाटसर रवाळ अशी झटपट इन्स्टंट आपली basundi तयार आहे. साहित्य मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. फुल व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती खाली मिळेल. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.